Punha kartavya aahe या मालिकेत नेहमीच काही ना काही ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात, पण आत्ता ना जरा एक प्रो लेवलचा ट्विस्ट येणार आहे. काय हे आपल्याला येत्या भागात कळेल, पण आता माझ्यासोबत आकाश आणि वसू आहेत. सो बघूया त्यांना. म्हणजेच मस्तपैकी एक रोमॅन्टिक सीन शूट झालेला आहे आणि आता रोमॅन्स असा फुल ऑन आम्हाला पाहायला मिळतो जसं आम्हाला हवं होतं. कसे आहात दोघंही? आणि खूप छान दिसतं एकत्र आता.
Thank you. सुखात आहोत आम्ही दोघंही. <laughs>
जसं तू मला विचारलंस कशी आहेस, म्हणजे सुंदर. <laughs> तुझी भाषा शिकलोय आम्ही सगळे. सो कसा आहेस अक्षय?
मस्त.
आणि आता ना म्हणजे हा प्रँक झाला की नाही मला माहीत नाही, आता अक्षयच आपल्याला सांगेल की तुला जो सीन करायचा आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये, ते खरंच डिरेक्टर सरांनी सांगितलं होतं तिला आत जायला की तुम्ही?
सरांनीच सांगितलं होतं, त्याची टाकीची साईज त्यांना बघायची होती, पाण्याचं लेवल त्यांना चेक करायचं होतं, म्हणून ॲक्च्युली तिचं आत जाणं अपेक्षित होतं.
ओके, आपको क्या लगता है इस पे?
असं मला वाटतं तरी आहे, विश्वास ठेवून कधी प्रँक पण होऊ शकतो. मला फार कळत नाहीये, पण मी जेन्युइनली त्याच्या आत गेले कारण मला माहीत होतं की ते चेक करायचं, पण प्रँकही असू शकतो असं.
नाही नाही, अरे सरांनी केलं, मी माझं तर काय म्हणणंच नव्हतं त्याच्यावरती.
हां, मग BTS हां, पण ठीक आहे, त्यानिमित्ताने खरंच तुम्हाला पण काहीतरी मिळालं छान आणि मला आमचाही चेक झालं की किती पाण्याची पातळी आणि कुठेपर्यंत थांबायचं.
कारण का तो आम्हाला आत म्हणाला की या, हा काहीतरी तुम्हाला एक दाखवतो. आपली पातळी कुठपर्यंत ठेवायची अभिनयाची ते पण कळलं. पण वंदनाताईंची एंट्री झाली आहे आणि वंदनाताई म्हटल्यावर दडपण तर येतं त्यांच्याबरोबर काम करायचं म्हटल्यावर. काय ट्विस्ट येणार आहे त्याच्याबद्दल काय सांगशील आणि ह्या टाकीचं कसं त्याच्यामध्ये एक रोल असणार आहे मस्तपैकी?
एक तर त्या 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 येणार आहेत असं जेव्हा कळलं तेव्हा आम्ही थोडंसं दडपण होतं ऑफकोर्स, कारण एकतर खूप मोठे आर्टिस्ट आणि खूप कामाचा एवढा चांगला तगडा अनुभव. तर पण जेव्हा काम केलं आत्ता त्यांच्यासोबत खूपच छान वाटलं. खूपच मनमोकळ्या आहेत आणि अशा स्पष्ट आहेत एकदम, जे मला वाटतं पोटात आहे ते तोंडावर आहे, अशा इतक्या सरळ स्वभावाच्या आहेत, नाकासमोर चालणाऱ्या आहेत. तर छान वाटतंय काम करून. आणि आता तो जो ट्विस्ट येणार आहे तो मला माहिती नाही किती सांगायचा आहे, रिव्हील करायचं आहे, पण तुम्हाला एकंदर शूटिंग आत्ता जे काही दाखवलं ते बघून अंदाज येत असेल काहीतरी छान घडणार आहे.
आणि नुकतंच आम्ही अक्षयसोबत लंचही केलं, त्याच्या बायकोने मस्तपैकी जेवण आणलं होतं त्याच्यासाठी आणि तू कमी आणतेस त्याच्यासाठी असं मी कंप्लेंटसुद्धा है ना?
हो. <laughs>
हो, आणि नॉनव्हेज खाणं बंद केलं आहे, तर माझं लाईफ त्यामुळे सुद्धा म्हणजे आमच्यामधला तो दुरावा आला नॉनव्हेज खाणं जेव्हापासून बंद केलं तेव्हापासून.
हो, मी एका काळी त्याची एकेकाळी मी त्याची टिफिन पार्टनर होते, कारण तो चिकन आणायचा आणि मग मी तो चिकन मी शेअर करायचे. पण मला माहिती त्याची ही कंप्लेंट राहिली आहे कायम आणि मी ती लवकरात लवकर छानपैकी पूर्ण करणार आहे.
येस. आणि तू I guess November महिन्यामध्ये एक पोस्ट केली होतीस, 11 वर्ष तुझ्या करिअरला झाली आणि तू एक छान पोस्ट केली होतीस, सावररे मालिका I guess, if I am not wrong. आणि त्यासोबतच आत्ता आपल्या प्रत्येक जर्नीमध्ये ना माणसं आपल्याला भेटत जातात, म्हणजे आपण काही ते ठरवलेलं नसतं आणि ते होत जातं, मॅनिफेस्टही केलं नसतं कधी कधी. तर मला असं वाटतं वंदनाताईंच्या मालिकेत येणं आणि प्रत्येकाला वाटलं असं मोठ्या कलाकारासोबत आपल्याला काम करायला संधी मिळाली पाहिजे, तो एक मोमेंट काय एक्सप्रेस करशील? 11 वर्षांचा करिअर आणि आता ही मालिका आणि हा रोल आणि सोबत आता वंदुताईची एंट्री.
हा, म्हणजे खूप सारे प्रश्न एकत्रच आहेत, बट ह्या म्हणजे जर्नी तर हॅज बीन ग्रेट.
हो.
11 वर्ष खूपच सुंदर जर्नी राहिली आहे आणि फायनली इथे येऊन जे आता पोचलो आहे सध्या तरी, I am sure there is a long way ahead, but he show करताना, मालिका करताना या शोची जर्नी जर मी सांगायला गेलो ना तर खूपच अमेझिंग राहिली आहे. राईट फ्रॉम या शो करता कॉल येणं, लुक टेस्ट, मॉक शूट, या सगळ्या गोष्टी होत्या होत्या सुरू होणं शूट, मग ही एक नवीन फॅमिली एकत्र येणं आणि या फॅमिलीमध्ये नवीन ॲडिशन, जसं तू म्हणालीस वंदनाताई. मी तर रिसेंटलीच लास्ट त्यांची जी मूवी आली आपला बाई पण भारी देवा, बरोबर, ओके.
बाई पण भारी देवा.
तर त्यावेळेला तो मी श्रेणूबरोबर तो मूवी बघितलेला जेव्हा तो ह्याच्यावरती आलेला, प्राईम व्हिडिओ किंवा कशावरती आला होता तो, we saw that movie.
अच्छा.
आणि तेव्हा त्यांच्या कॅरेक्टरचं नाव चिनू आणि मनू होतं, चिन्मयी आणि मृण्मयी.
हो, करेक्ट करेक्ट
आणि ह्या शोमध्ये चिनू आणि मनू. तेव्हा अरे यार, ये तो इस फिल्म से उठा है, ओके.
करेक्ट.
तर आमचं असं होतं आणि मी म्हणतो की अरे वंदना गुप्ते म्हणून एक आहे त्यांना, तर लाईक कोण कोण, अरे अरे यार आपण मूवी देखे ना चिनू मनू वाले, लाईक हां. So I am very fortunate की मला त्यांच्यासोबत काम करायला मिळतंय. कालच फायनली त्यांच्यासोबत एक छान सीन केलं, तर या मजा आली.
येस, आणि बरंच काही ट्विस्ट आहे आता. मी पण सांगत नाही जरा, म्हणजे ना
आपण त्यांना ताटकळत ठेवूयात. I am sorry, पण जेव्हा पूर्ण सिक्वेन्स बाहेर येईल मला वाटतं तो सगळ्यांनाच बघायला चांगला वाटणार आहे.
येस, आणि 2024मध्ये मालिका आली, 25मध्ये आपण आता एंटर केलं आहे, वर्कआउटपासून सुरू झालंच आहे, म्हणजे आता ते रेझोल्युशन, सायलेंट रेझोल्युशन सुरू झालं आहे. तुझं काय असं रेझोल्युशन आहे का की नाही? म्हणजे रेझोल्युशन हे मिथ आहे एकदम.
हां, म्हणजे असं काही हे नाही, मी म्हणजे असं नाही, आधी असं विचार करायचो, मी घेतलेत काही रेझोल्युशन्स, पण बऱ्यापैकी काही गोष्टी पूर्ण नाही केल्यात, तर म्हणून मी असं काही रेझोल्युशन नाही केलं.
हां, म्हणजे
But yeah, I am just going to try to stay fit, eat well, go with the flow, have fun.
या,
हा ट्विस्ट बघायला आम्ही एक्सायटेड आहोत. ऑल the best आणि असे प्रँक्स करत राहा, मला मजा येते.
Thank you. आम्हाला पण खूप छान वाटलं.
प्रेक्षकांना काय अपील कराल अपकमिंग एपिसोड?
अच्छा, मला वाटलं तू करतोस म्हणून मी शांत बसले होते. तर येस, संध्याकाळी 6 वाजता सिरियल चालू असते. असे खूप सारे ट्विस्ट आणि टर्न्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, तर त्यासाठी पाहायला विसरू नका punha kartavya aahe फक्त आपल्या झी मराठीवर.
Yes,
Thank you.
त्यांनी माई मॅक केलंय full. Thank you so much आणि all the best.
thank you, thank you.
Bye bye. Thank you.